होस्ट Team India ने विमेन्स ODI world कपमध्ये इतिहासात सगळ्यात मोठा Chase कंप्लीट केला आणि त्यामुळे ऑस्ट्रेलियाला स्टन करून संडेच्या वर्ल्ड कप फायनलमध्ये आपली जागा पक्की केली. हा एक असा मूवी होता जो इंडियाने पूर्वी पण अनेक वेळा पाहिला होता. ट्रिकी रन Chase, Jemimah Rodrigues आणि हरमनप्रीत कौरचा रेस्क्यू ॲक्ट आणि त्यांच्या पार्टनरशिपमधून एक अपसेट विजयाचं स्वप्न. पण यावेळी 2025च्या विमेन्स वर्ल्ड कपमध्ये या स्टोरीचं एंडिंग वेगळं होतं. ॲटमॉस्फिअरमध्ये टेन्शन होतं, एक्साइटमेंट होती, कारण हा होता ICC Women's ODI World Cup 2025चा Semi-final, India versus Australia. Women's क्रिकेटमधील सगळ्यात मोठी रायव्हलरी. ऑस्ट्रेलिया विमेन्स क्रिकेटमधील सर्वाधिक सक्सेसफुल टीम. त्या 16 कॉन्झिक्युटिव्ह वर्ल्ड कप मॅचेसमध्ये अनबीटन होत्या आणि या टुर्नामेंटमध्ये हॉट फेवरेट्स होत्या. पण दुसऱ्या साईडला उभी होती Team India. शांतपणे पण खात्रीने भरलेले प्लेयर्स, ज्यांच्या डोळ्यात डिटर्मिनेशन दिसत होतं. त्यांच्यासोबत फक्त स्वतःचं नाही तर एक देशाचं स्वप्न होतं. ऑस्ट्रेलियाने टॉस जिंकून बॅटिंग करायचा डिसिजन घेतला. अलिसा हिली आणि फिबी लिचफिल्ड ओपनिंगला आल्या, तर सर्वांच्या मनात एक विचार तर होताच की हे नेहमीच करत आले आहेत. हिलीला थोडा डिस्कम्फर्ट दिसला. काफ इंजरीनंतर ती फॉर्म शोधत होती. क्रांती गौडने एक शार्प डिलिव्हरीवर तिला डिसमिस केलं. अर्ली ब्रेक थ्रू इंडियाला मिळाला, पण लिचफिल्डने इनिंग्स हातातून घेऊन घेतली. तिची बॅटिंग फ्लॉलेस होती. टायमिंग, प्लेसमेंट, फुटवर्क सगळं परफेक्ट. 77 बॉल्समध्ये तिची maiden World Cup 100 complete झाली आणि इंडियन फिल्डर्स फक्त बॉल मागे धावत राहिले. एलिस पेरीने पण आपल्या ट्रेडमार्क एलिगन्सने सपोर्ट केला आणि दोघांनी मिळून सेंचुरी स्टँड तयार केला. रेणुका सिंग ठाकूरचा पेस, अमनजोत कौरचं व्हेरिएशन, दीप्ती शर्माचं स्पिन सगळं ट्राय करून झालं, पण पार्टनरशिप ब्रेक होत नव्हती. असं दिसत होतं की ऑस्ट्रेलिया 380 प्लसचा टोटल तर बोर्डवर सेट करेलच, पण क्रिकेट हा अनप्रिडिक्टेबल गेम आहे आणि या मॅचने ते पुन्हा प्रूव्ह केलं. लिचफिल्ड 119वर स्कूप मारायचा प्रयत्न करताना अमनजोत कौरच्या हातात कॅच गेला आणि तिथून स्टोरी बदलली. 220 फॉर 2 वरून ऑस्ट्रेलियाची इनिंग्स 338 ऑल आउटवर येऊन थांबली. एक अनएक्सपेक्टेड कोलॅप्स ज्याने मॅचचा फ्लो कम्प्लिटली बदलला. ॲश गार्डनरच्या 55 रन क्विक फायर इनिंग्समुळे टीमने 300+ क्रॉस केले, पण इंडियाने शेवटी 188 रन्सच्या स्पॅनमध्ये 8 विकेट्स घेऊन मोमेंटम मिळवला. तो कोलॅप्स, तो टर्न अराउंड हा होता इंडियाचा बिलीफचा मोमेंट. 339चा टार्गेट समोर होता, पण स्मृती मानधना आणि शफाली वर्मा फिअरलेस होत्या आणि क्रीजवर आल्या. शफालीने मेगन शूटच्या दुसऱ्याच बॉलवर कव्हर ड्राईव्हने बाउंड्री मारून धमाकेदार सुरुवात केली, पण किम गार्थने तिला LBW केलं आणि स्टेडियममध्ये एकदम सायलेन्स होता. स्मृतीने आपल्या क्लासी स्ट्रोकने इनिंग सांभाळायची सुरुवात केली. तिचा किम गार्थवर स्ट्रेट सिक्स मारून स्टेडियम लाईट करून गेली, पण 10th ओव्हरमध्ये ती एज बिहाइंड झाल्यावर स्कोअर बोर्ड 52 फॉर 2 झाला. DY Patil स्टेडियममध्ये एनर्जी मोमेंटरी काम झाली आणि मग Jemimah Rodrigues क्रीजवर आली, काम पण कॉन्फिडेंट. तिच्यासोबत Harmanpreet Kaur, एक वॉरियर जिच्या लीडरशिपने इंडियाला अनेक बॅटल्समधून काढलंय. दोघांनी मिळून एक मास्टरपीस तयार करायला सुरुवात केली. सुरुवातीला स्ट्राईक रोटेट करून प्रेशर कमी केला. नंतर फ्लो आला. जेमिमाचा कव्हर ड्राईव्ह पोएट्री सारखा होता. तिच्या शॉटमध्ये ग्रेस होता. हरमनचं इंटेंट कॅल्क्युलेटेड होतं. ॲग्रेशनमध्ये कंट्रोल होता.
पॉवर प्ले नंतर इंडिया 60 फॉर 2 होती, तर ऑस्ट्रेलिया 72 फॉर 1. पण यावेळेस इंडियन टीम पॅनिक नाही झाली. जेमिमाने 57 बॉल्समध्ये 50 कंप्लीट केली आणि हरमनने 65 बॉल्समध्ये. रिक्वायर्ड रन रेट कधीही बदलला नाही. ही फक्त पार्टनरशिप नव्हती, हे एक स्टेटमेंट होतं. Harmanpreet Kaur, जिचा फॉर्म अर्लियर थोडा स्ट्रगल करत होता, या मॅचमध्ये ती फायरमध्ये होती. या टुर्नामेंटमध्ये हरमनची बेस्ट इनिंग्स आधी इंग्लंड विरुद्ध 70 रन नॉक होती, पण या Semi-Final मध्ये ती एकदम फोकस्ड होती. 50 कंप्लीट करून ती पहिला सिक्स तालिया मगरावर एक्स्ट्रा कव्हरच्या वरून मारते आणि त्यानंतर गार्डनरवर मिड विकेटमधून एक टावरिंग सिक्स मारते. तिथून इंडियाला शेवटच्या 20 ओव्हर्समध्ये 150 रन्स लागले आणि एक कम्फर्टेबल चेस दिसत होता. पण गेम चांगला अनप्रेडिक्टेबल होता. हरमन 89वर कॅच देऊन आउट झाली, दीप्ती शर्मा रनआउट झाली आणि प्रेशर थोडा बिल्ड झाला. पण रिचा घोष आली आणि तिच्या एक्सप्लोजिव्ह बॅटिंगने टेम्पो बदलला. दोन फोर आणि दोन सिक्सेसच्या क्विक बर्स्टने रिक्वायर्ड रन्सला खूप कमी केलं. जेमिमा रॉड्रिग्सचा एकच गोलवर फोकस होता, ते म्हणजे विक्टरी. तिच्या बॅटमध्ये कॉन्फिडन्स होता आणि डोळ्यात कामनेस. 114 बॉल्समध्ये तिने तिचे मेडन वर्ल्ड कप 100 कंप्लीट केली, पण तिने सेलिब्रेट नाही केलं, कारण काम अजून अपूर्ण होतं. त्याच्या थोड्याच वेळात तालिया मगराने तिचा कॅच ड्रॉप केला. डेस्टिनी पण कोणाच्या साईडने होती हे सगळ्यांना कळत होतं. 9 बॉल्स बाकी असताना जेमिमाने एक फ्लिक मिड विकेटमधून मारला. डगआउटमधून प्लेयर्स धावून आले. जेमिमा ग्राउंडवर पडली. अमनजोत कौरने तिला लिफ्ट केलं आणि हरमनप्रीत कौरने तिला टाईट हग दिलं. इंडियाने 339चा highest successful chase women's ODI हिस्ट्रीमध्ये कंप्लीट केला, तेही वर्ल्डमधील सर्वाधिक डॉमिनंट टीम ऑस्ट्रेलियाला हरवून. त्यांचे 16 मॅचची अनबीटन स्ट्रिक संपवली. हे फक्त विक्टरी नव्हती, हे एक इमोशन होतं. 2017च्या दुःखावर मिळालेलं एक खूप मोठं रिडेम्पशन होतं. पोस्ट मॅच इंटरव्ह्यूमध्ये जेमिमा म्हणते की, "We dreamt of this moment. We wanted to do it for everyone who believed in us." या टुर्नामेंटमध्ये इंडियाचा परफॉर्मन्स सुरुवातीला एकदम इनकन्सिस्टंट दिसला. काही मॅचेसमध्ये एक्झिक्युशन जमलं नाही, कॉन्फिडन्स मिसिंग होता. ऑनेस्टली, Semi-Final पुढचं पिक्चर पाहिलं तर बहुतेकांनी विचारलं असेल की ऑस्ट्रेलिया विरुद्ध इंडिया जिंकणार का? कारण ऑस्ट्रेलिया अनबीटन होती. 16 वर्ल्ड कप मॅचेसमध्ये एक पण डिफीट नाही. पण या Semi-Final मध्ये जे झालं त्याची कल्पना कोणालाच नव्हती. इंडियाचे जे काही फ्लॉज या वर्ल्ड कपमध्ये दिसत होते, batting collapses, middle overs pressure, bowling discipline, सगळं या मॅचमध्ये त्यांच्या धमाकेदार परफॉर्मन्सने इरेज झालं. आणि जसं मी आधी म्हटलं होतं की India vs Australia match कधी डिसअपॉइंट करत नाही. ते नेहमीच असे मोमेंट क्रिएट करतात जे हिस्ट्री बुक्समध्ये गोल्डन वर्ड्समध्ये लिहिले जातात. आणि या रात्री पण एक असंच नवा चॅप्टर लिहिला गेला, इमोशनल, पॉवरफुल आणि अनफॉर्गेटेबल. ऑस्ट्रेलियाने पण डिफीट ग्रेसने एक्सेप्ट केला. लिचफिल्डचं क्लासी 100, पेरीचं कंपोजर, गार्डनरचं फाईट, सगळ्यांनी आउटस्टँडिंग परफॉर्मन्स शो केला. पण या रात्री इतिहासाच्या पानावर जे नाव लिहिलं गेलं ते फक्त इंडियाचं होतं.
प्लेयर्स जेव्हा स्टेडियममधून बाहेर पडले तेव्हा सगळ्यांच्या मनात एकच भावना होती की हे फक्त एक मॅच नव्हती, ही एक नवी सुरुवात होती. क्रिकेटने या रात्री पुन्हा एकदा सांगितलं की हा गेम फक्त रन्स आणि विकेट्सचा नाही, तो इमोशन, युनिटी आणि बिलीफचा आहे. काही वेळा स्पोर्ट लोकांना वेगळं करत नाही, तर एकत्र आणतो आणि असा इतिहास तयार करतो जो कधी विसरला जात नाही. आता इंडिया साऊथ आफ्रिका विरुद्ध हा मोमेंटम फायनलमध्ये कंटिन्यू करून इतिहासाच्या पानावर चॅम्पियन म्हणून आपलं नाव लिहिल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.